नमस्कार. शेवटी भूमीला खूपच राग आलेला असतो, कारण प्रीतीने सगळं काही सत्य सर्वांसमोर ओकलेलं असतं. त्यामुळे रागिणीचा खरा चेहरा सर्वांसमोर आलेला असतो. सगळेजण रागिणीवरती खूपच चिडलेले असतात. सगळ्यांना रागिणीचा खूपच राग आलेला असतो. सगळेजण खूप चिडलेले असताना भूमी रागिणीला बोलते, खरंच तुमच्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःच्या घरात दुःखाला आमंत्रण देण्यासारखं आहे. आणि खरं सांगू का, आकाशने अगदी तेच केलं. तुमच्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवला आणि तुमच्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवून दुःखाला आमंत्रण दिलं. पण आता तर मला कळून चुकलं. काही झालं तरी मला तुमच्याशी बोलायची इच्छा नाही, मला तुमच्याशी वाद घालायचाच नाही. पण रागिणीच्या मनात मात्र राग खतखतत असतो. ती म्हणत असते, माझ्या मुलाच्या मरणाचा बदला मला घ्यायचा आहे. काही झालं तरी माझा मुलगा माझ्यापासून या दोघांनी लांब केला हे मी कधीच विसरणार नाही. मी कायम या दोघांना सुद्धा दुःखात बघेन. आणि तिचं लक्ष अमोलीकडे जातं आणि तिचं लक्ष अमोलीकडे गेल्यानंतर अमोलीच्या हातात असलेलं बाळ बघून रागिणी स्वतःशीच बोलते, या बाळाला जर का संपवलं तर मुलापासून दूर काय होणं हे या भूमी आकाशला सुद्धा समजेल. ह्या भूमी आकाशला सुद्धा हे समजलंच पाहिजे, कारण यांच्यामुळे माझ्या मुलाला मरण आलंय आणि ते मी कधीच विसरणार नाही. आणि त्याच रागासरशी रागिणी धावत जाऊन अमोलीच्या हातातल्या बाळाला हिसकावून घेते आणि त्याला मारण्याचा प्रयत्न करते. पण अतिहुशार भूमीने मात्र रागिणीचा हा डाव उधळून लावलेला असतो. रागिणीला जोरात धक्का देत आपल्या मुलीला आपल्या मिठीत घेतलेलं असतं. त्यावेळेला आकाश रागिणीच्या झिंजा उपटत रागिणीला बोलतो, लाज नाही वाटत तुला? अगं एवढ्या खालच्या थराला कशी काय जाऊ शकतेस तू? मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. असं वागून तुला काय मिळतं देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी तुला चांगलाच दणका देणार. गायकवाड सर, या बाईला शिक्षा करा. या बाईला जेलमध्ये तर टाकाच, पण हिला फासावरती लटकवा, कारण मुळात या बाईला मला सोडायचंच नाही. हिने माझ्या तान्ह्या बाळाला मारण्याचा प्रयत्न केला. आता तर मला हिला धडा शिकवायचाच आहे.
आणि म्हणूनच रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला तुमच्या मुलापासून लांब करणारच. तेव्हा आकाश बोलतो, बस झाला त्या गं, बस झालं. किती कारस्थानं करणार आहेस अजून? आता तर मला तुमच्याकडून अपेक्षाच नाही, पण प्लीज प्लीज असं वागू नका, कारण तुमच्या या अशा वागण्यामुळे खरंच आम्हाला त्रास होतोय. त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, भूमी तुला त्रास होतोय माझ्या वागण्यामुळे? अगं भूमी विचार कर, माझी काय अवस्था झाली असेल ती. भूमी तू विचारच करू शकत नाहीस, कारण तू जर का विचार केलास ना तर तुला समजणारच नाही. अगं भूमी, मी माझ्या मुलाला गमावलंय. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, तुम्ही तुमच्या मुलाला गमावलं ते तुमच्या आणि तुमच्या मुलाच्या कारस्थानापायी. तुमच्या मुलाला कधीच नीट वागताच आलं नाही, मुळात त्याने नीट वागण्याचा विचारच केला नाही. आता तर मला त्या मुलाचा विचार करायची गरजसुद्धा वाटत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी मी तुम्हाला एकही संधी देणार नाही आणि तुम्हाला ज्या संधी द्यायच्या होत्या ना त्या मी ऑलरेडी दिल्यात. आत्ताच्या आता तुम्ही इथून चालता पडा. त्यावेळेला रागिणी बोलते, प्लीज भूमी प्लीज, शेवटची एक संधी मला दे. भूमी प्लीज मला समजून घे ना. त्यावेळेला मात्र भूमी खूपच चिडते आणि भूमीला खूपच राग येतो आणि भूमी बोलते, मला आता तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. त्यावेळेला लगेच आकाश रागिणीला जोरात धक्का देत म्हणतो, चल निघ इथून, चालती पड. तुझं थोबाड तर बघायची इच्छाच नाही, पण तुझ्यासारख्या मूर्ख बाईला धडा शिकवायचाच आहे, पण तो कसा हे मला सुद्धा कळतं. आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा वाटत नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, खरं सांगू का, आता सर्व संपलं. आता कोणत्याच गोष्टींमध्ये मला पडायचं नाही. आता जे काही आहे ते सर्व तुमच्या समोर आहे आणि मला या गोष्टीबाबत बोलायची इच्छाच नाही.
तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडते आणि रागिणी आकाशला म्हणते, आकाश, मी तुम्हाला सहजासहजी सोडणार नाही, तर तुम्हाला शिक्षा करणारच. आकाश, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला शिक्षा देणारच. तेव्हा मात्र आकाश बोलतो, रागिणी पटवर्धन, तू शिक्षा देण्यासाठी तू बाहेर तर राहिली पाहिजेस आणि काही झालं तरीसुद्धा तू बाहेर राहणार नाहीस याची दक्षता मी घेईन. आत्ताच्या आत्ता तू इथून चालतं पड, कारण मुळात मला तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र रागिणीला खूपच राग येतो आणि रागिणी बोलते, आकाश प्लीज प्लीज आकाश, समजून घे, मला शेवटची संधी दे आकाश. तेव्हा आकाश बोलतो, अजिबात नाही, मला तुला शेवटची संधी वगैरे काहीही द्यायची नाही. मला आता कळून चुकलंय की तू काय लायकीची बाई आहेस ती. मी तर तुझ्यावरती विश्वास ठेवून या घरात आणलं, म्हटलं परत एकदा तू सुधारशील, पण नाही, तू तर आमच्या वाईटावरतीच उठलेस. तुला तर आम्हाला संपवायचं आहे तर ठीक आहे ना, आमचं काहीच म्हणणं नाही. तुला आम्हाला संपवायचं असेल तर आम्ही सुद्धा तुला या घरात राहू देऊ शकत नाही. मला सुद्धा तुला संपवायची इच्छा वाटते, पण काय करणार, शेवटी मला जेलमध्ये जायचं नाही तर माझ्या मुलीसोबत, माझ्या बायकोसोबत छान प्रकारे आयुष्य जगायचं आहे. त्यामुळे मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. प्लीज गायकवाड सर, या बाईला न्या. तेव्हा गायकवाड सर त्या बाईला नेत असतात. तेवढ्यात रागिणी बोलते, आकाश तू हे बरोबर करत नाहीस, आकाश तू हे चुकीचं वागतोयस, प्लीज आकाश प्लीज. तेव्हा मात्र आकाश बोलतो, बस झालं, आता तर मला कोणत्याच गोष्टीत पडायचं नाही, प्लीज मला शेवटची संधी द्या. तेव्हा मात्र आकाश बोलतो, चल निघ, तुझं थोबाडसुद्धा बघायची इच्छा नाही. तेव्हा रागिणीला ओढत ताणत फरफटत तिथून घेऊन जातात. तेव्हा भूमी त्या बाळासोबत खूपच खुश असते. त्यावेळेला अमोलीला मात्र खूपच राग आलेला असतो. अमोली पारितोषकडे बघत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अमोली तिथून शांतपणे निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.